नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा इंग्रजी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून नक्की सांगा.
इयत्ता सातवी, तृतीय भाषा इंग्रजी, मराठी मीडियमच्या मुलांचा थर्ड लँग्वेजचा हा इंग्रजीचा पेपर आहे पायाभूत चाचणीचा. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला ही प्रश्नपत्रिका उपयोगी ठरणार आहे. एकूण साठ गुणांचा आपला हा पेपर असणार आहे. त्यात पन्नास गुण लेखी कामासाठी असतील आणि दहा गुण ओरल सेक्शनसाठी. पेपर सोडवण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण सूचनांचं पालन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर पहिला विभाग ओरल सेक्शन दहा गुणांचा, त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न पाच गुणांसाठी आहे. काही सूचना आपल्याला दिल्या जातील आणि त्या पद्धतीने आपल्याला ॲक्शन करायची. बघा त्या सूचना. त्यानंतर क्वेश्चन टूमध्ये आपल्याला एक पोएम दिलेली आहे, ती वाचायची आहे, ॲक्शनसहित कृती करायची आहे तिच्यावर आधारित, आणि त्याला तुम्हाला चार गुण मिळतील. त्यानंतर लेखी कामासाठी विचारलेला प्रश्न writing section question number three. एक चार्ट दिलेला आहे आपल्याला, त्याच्या आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. मॅच the column बघा या ठिकाणी लावून दाखवलेले आहेत. क्वेश्चन नंबर फोर आपला आठ गुणांसाठी आहे. एक पॅसेज दिलेला आहे आणि त्या पॅसेजवर आधारित काही ॲक्टिव्हिटी आपल्याला सोडवायच्या आहेत. बघा सर्व ॲक्टिव्हिटी या ठिकाणी सोडून दाखवलेल्या आहेत, त्या आपल्या वहीत व्यवस्थित लिहून ठेवा आणि व्हिडिओ थांबवून पॅसेज वाचा. सी भागामध्ये आपल्याला जोड्या लावायच्या आहेत, मॅच the column. D भागामध्ये टू एस डायरेक्टेडवर आधारित प्रश्न विचारलेले आहेत.
क्वेश्चन नंबर फाईव्ह आपला पाच गुणांसाठी असणार आहे आणि त्यात आपल्याला एक पोएम दिलेली आहे चित्रासहित आणि त्यावर आधारित काही ॲक्टिव्हिटीज आहेत, त्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. बघा, ते रिकाम्या जागा दिल्या आहेत. एमध्ये दोन शब्द आहेत कंसात, त्यापैकी अचूक शब्द आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर बी भाग दोन गुणांसाठी टू ॲक्टिव्हिटीज आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत त्या चिल्ड्रन्सच्या चित्रातल्या. त्यानंतर रॅमिंग वर्ड्स ओळखायचे आहेत कवितेतले आणि ते या ठिकाणी लिहायचे आहेत. क्वेश्चन नंबर सिक्स हा सहा गुणांसाठी आहे. त्यासाठी आपल्याला एक चार्ट दिलेला आहे आणि तो कंप्लीट करायचा आहे. क्वेश्चन नंबर सेवनसुद्धा सहा गुणांसाठी आहे आणि त्यामध्ये सुद्धा एक चार्ट दिलेला आहे आणि त्या चार्टपासून आपल्याला वाक्य तयार करायचे आहेत. सहा सेंटेन्स तयार करून लिहायचे आहेत. क्वेश्चन नंबर एट बघा, आठ गुणांसाठी लेटर आपल्याला कंप्लीट करायचे. काही वाक्य दिलेले आहेत, त्या सर्व सूचनांचं पालन करून आपल्याला लेटर लिहायचे, म्हणजेच ती माहिती वापरून लेटर कंप्लीट करायचे. बघा, नेम, ॲड्रेस, आईला पत्र लिहायचे दिलेल्या विषयावर आधारित या पद्धतीने. क्वेश्चन नंबर नाईन सहा गुणांसाठी असणारे आणि त्यामध्ये आपल्याला शॉर्टमध्ये स्टोरी तयार करायची आहे. काही हिंट्स दिलेले आहेत, त्यांचा वापर करून. बघा, ती स्टोरी या पद्धतीने पूर्ण करा. क्वेश्चन नंबर टेन ट्रान्सलेशनसाठी पाच गुणांचा.
ग्रेट महान, अँग्री रागीट, फॅब्रिक कापड कापड आणि कॉटन कापूस. What is this म्हणजे हे काय आहे. Look at this picture, या चित्राकडे बघा. How clever Purvi is, किती हुशार आहे ही पूर्वी. Rohit is a good boy, Rohit हा एक चांगला मुलगा आहे. त्यानंतर ट्रान्सलेशन बघा. As brave as a lion, सिंहासारखा शूर, म्हणी आहेत त्या. As free as a bird, पक्षासारखा स्वतंत्र. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची इंग्रजी विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.